नमस्कार सर्वांना. आपण पाहतो की APAAR I D काढण्याचं काम सध्या सुरू आहे आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर APAAR I D काढत असताना जर आपल्याला U-DISE पोर्टलमध्ये विद्यार्थ्याचं नावच नसेल तर त्या विद्यार्थ्याचा APAAR I D काढता येत नाही, किंवा APAAR I D काढत असताना जर काही विद्यार्थ्याच्या नावामध्ये बदल असेल तर तोही नावामध्ये बदल करण्यासाठी एकच सुविधा दिलेली आहे, ते म्हणजे वन टाइम फक्त एकच लेटरमध्ये आपल्याला दुरुस्ती करता येते. यापेक्षा जर जास्त लेटरमध्ये दुरुस्ती असेल किंवा नावामध्ये बदल असेल तर तो दुरुस्ती करता येत नाही. मग याच्यासाठी काय करावं, तर त्यांनी सुविधा दिलेली आहे की जर तुम्हाला U-DISE पोर्टलमध्ये नाव ॲड करायचं असेल आणि जर त्याच्यापेक्षा जास्त दुरुस्ती करायची असेल तर त्याच्यासाठी त्यांनी सुविधा दिलेली आहे. ती सुविधा कुठं दिलेली आहे, कशी दिलेली आहे हे पाहण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला कळेल की नेमकं काय करावं लागेल आणि कसा व्हिडिओ त्याच्यामध्ये आपल्याला नाव ॲड करता येईल U-DISE पोर्टलमध्ये किंवा दुरुस्ती कशी करता येईल. याच्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. ज्यांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण पाहूया की कसं नाव ॲड करण्याची प्रोसेस कशी आहे आणि दुरुस्त करण्याची प्रोसेस कशी आहे, तर ते जाणून घेऊया आपण. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, गुगलमध्ये U-DISE U-DISE पोर्टल म्हणून आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर इथं log in for all modules, इथं आपल्याला आपलं स्टेट निवडायचे महाराष्ट्र आणि गो म्हणायचे. गो म्हटल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा U-DISE number टाकायचा आहे, त्याचा पासवर्ड टाकायचा आहे आणि इथं मात्र तुम्हाला जो कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा इथं तुम्हाला टाकायचा आहे. हा कॅप्चा बरोबरच आला पाहिजे, जर चुकला तर आपल्याला परत टाकावा लागतो. हे पहा, इथं लॉग इन झालेलं आहे मी आणि इथं आपल्याला असं डॅशबोर्ड येतो. इथं करंट अकॅडमिक इयर आणि मागचं इयर, याच्यावर जर गेलात तर आपल्याला कळून येईल की आपले कोणते विद्यार्थी राहिलेले आहेत, जसं अपार मॉडेल. तर इथं पहा आपल्याला इथं विद्यार्थी कोणते पेंडिंग आहेत ते कळतं आणि का पेंडिंग आहेत तर ते त्यांच्या नावामध्ये दुरुस्ती आहे किंवा एखाद्या वर्गामध्ये विद्यार्थ्याचं नाव नसेल तर तेही आपल्याला काय करता येतं, चेंज करता येतं. कसं करायचं त्याबद्दल आपण माहिती घेऊया. त्यासाठी आपल्याला डॅशबोर्ड त्यासाठी आपल्याला होम पेजवरती यावं लागेल परत. इथं आल्यानंतर पहा इथं एक अटेन्शन दिलेलं आहे त्यांनी, academic year two thousand twenty four two thousand twenty five has started, please initiate any student related task accordingly, users are advised to finish their progression. हे ॲक्टिव्हिटीज आपण तयार केले आहे. परंतु हे जर आपण इकडे आपल्याला नाव दुरुस्त होत नसेल आणि नाव जर दिसत नसेल तर इथं पहा हे एक ऑप्शन दिलेलं आहे फॉर्म सेंटर.
हे जे फॉर्म सेंटर आहे इथं जर आला तर तुम्हाला दोन फॉर्म दिलेले आहेत त्यांनी, फॉर्म एस ओ टू आणि फॉर्म एस ओ थ्री. आता हा S O two two form काय आहे, तर format for student addition in UDISE plus for class two to class twelve at block, district and state. तर हा जो एस ओ टूचा फॉर्मॅट आहे तो तुम्हाला वर्ग दोन, दुसरीचा वर्ग ते बारावीपर्यंतचं जर नाव ॲड करायचं असेल तर हा फॉर्मॅट आहे. आणि एस ओ थ्री हा फॉर्मॅट जर त्या विद्यार्थ्याचं नाव चेंज करायचं असेल, क्लास चेंज करायचं असेल किंवा अदर बेसिक डिटेल्स जर त्याची युडायसमध्ये चेंज करायचे असेल तर ते आपल्याला चेंज करता येईल. तर हा फॉर्म आता पहा, आपण S O two form download करू आणि तो जर फॉर्म ओपन केला तर तुम्हाला इथं दिसून येईल की काय काय आपल्याला भरायचं आहे आणि काय माहिती त्याच्यामध्ये आहे. तर पहा, हा S O two form open झालेला आहे. इथं format for student addition in UDISE plus class two to twelve. तर for student whose profile was not created, missing in the U D I S portal list of previous academic year, to be submitted to block, district and state education officer or equivalent. म्हणजे हा फॉर्म भरून आपल्याला बीओ ब्लॉक लेवलला किंवा जिल्हा लेवलला किंवा राज्य लेवलला हा फॉर्म भरून द्यायचा आहे आणि ही सुविधा फक्त ह्या तीन ठिकाणी दिलेली आहे. तर याच्यामध्ये काय भरायचं आहे, तर इथे UDISE नंबर भरायचा आहे, इथं शाळेचं नाव भरायचं आहे, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्टचं नाव भरायचं आणि तालुक्याचं नाव. आता याच्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याची माहिती द्यायची आहे, किती विद्यार्थ्याचे समजा आपल्याकडे नाही तर इथं सिरियल नंबर, इथं क्लास सेक्शन, तुझा क्लास काय आहे, किंवा इथं मग त्याचं नाव, त्याचं students particulars mention for male female आणि त्याचं डेट ऑफ बर्थ, इथं नाव टाकायचं आहे, त्याचं जेंडर टाकायचं आणि डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे, त्याचं फादरचं नाव, आईचं नाव इथं टाकायचं आहे. स्टुडंटची अदर माहिती काय द्यायची याच्यामध्ये, आधार नंबर, आधार नंबरवर स्टुडंटचं नाव कसं आहे आणि सध्याच्या शाळेतील त्याचे प्रवेश दिनांक द्यायचे आणि का तो आजपर्यंत राहिलेला आहे ॲड करायचा तर तो त्याचं कारण इथं द्यायचं आहे. इथं हेडमास्टरची साईन आणि इथं ब्लॉक एज्युकेशनची ऑफिसरची किंवा त्यांच्या इक्वलंटची साईन आहे. तर अशा पद्धतीने आपण प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती इथं भरून जर आपण ब्लॉक लेवलला किंवा सबमिट केलात तर निश्चित आपल्या शाळेमध्ये नवीन नाव ॲड करता येईल. हा झाला नवीन नाव ॲड करण्यासाठीचा फॉर्म आणि हा फॉर्म भरून जर तुम्ही ब्लॉक लेवलला दिलात तर निश्चित तुमच्या शाळेमध्ये नवीन नाव ॲड करून मिळेल. दुसरा फॉर्म आपण पाहूया UDISE पोर्टलमधला, हा आहे एस ओ थ्री. हा एस ओ थ्री फॉर्म काय कशासाठी आहे, तर हा एस ओ थ्री फॉर्म हा शाळेमध्ये जे काही आपल्याला नाव आपण दुरुस्त केलेलं आहे एक लेटरमध्ये जर असेल तर ते आपण दुरुस्त करू शकतो, परंतु एक लेटरपेक्षा जर जास्त चेंजेस असतील तर ते नाव आपल्याला दुरुस्त होत नाही. त्याच्यासाठी हा फॉर्मॅट स्टुडंट नेम चेंज, त्यांचं नाव चेंज करण्यासाठी, क्लास चेंज करण्यासाठी किंवा अदर बेसिक डिटेल्स त्याच्या चेंज करण्यासाठी UDISE पोर्टलमध्ये हा सध्या ब्लॉक आणि डिस्ट्रिक्ट लेवल आपल्याला सबमिट करायचा आहे. तर इथं कोणाकडून सबमिट होणार आहे, तर आपला UDISE कोड शाळेचा, शाळेचं नाव, तालुका आणि जिल्हा इथं टाकायचा आहे. त्यासोबतच इथं स्टुडंटचा अकरा अंकी आपला जो नॅशनल I D आहे UDISE पोर्टलमधला तो त्याचा टाकायचा इथं, त्याचं करंट नाव टाकायचं सध्या काय आहे तिथं आणि त्याचा क्लास टाकायचा आहे. आता ही माहिती महत्त्वाची आहे. Particulars where changes are required, जिथं चेंजेस गरजेचे आहेत तिथं तुम्हाला ते चेंजेसचं नाव टाकायचं आणि त्याचं आयडेंटिटी प्रूफ सध्या त्याच्यासोबत जोडायचं आहे याच्यासोबत. म्हणजे जसं नाव आणि नावाच्या पुढं काय करायचं आहे, जिथं चेंज करायचं तिथं आपल्याला इथं टिक करायचे आणि टिक करून त्याचं ओल्ड नाव म्हणजे जे सध्या पोर्टलला दिसतंय आणि नवीन नाव काय तिथं बदल करायचा आहे, इथं न्यू नेममध्ये ते नाव टाकायचं आहे, बदल करायचा आणि इथं ओल्ड नाव. डेट ऑफ बर्थ जर चेंज करायचे असेल तर इथं राईट करा आणि पुढं त्याची ओल्ड डेट ऑफ बर्थ टाका, नवीन डेट ऑफ बर्थ इथे टाका. जेंडर जर जेंडर जेंडर जर चेंज करायचं असेल तर इथं ओल्ड जेंडर जेंडर आहे, इथं न्यू जेंडर आहे. तर अशा पद्धतीनं आपण त्याचं ओल्ड आणि न्यू जेंडर चेंज करू शकतो. म्हणजे मेलचं फिमेल करायचं असेल तर अशा पद्धतीनं. त्याचा आधार नंबर चुकला असेल तर न्यू आधार नंबर सध्या तुम्हाला इथं ॲड करता येईल. त्याचं आधारवरचं नाव जर तिथं करेक्शन असेल तर new name as per Aadhaar ते पण चेंज करायचं आहे. त्याचं ओल्ड म्हणजे इयत्ता आणि त्याचं तुकडीच चेंज करायचे असेल तर ते पण इथं चेंज करायचे आणि इथं head of the school details भरून त्याची साईन घ्यायची आणि इथं ब्लॉक लेवल ऑफिसरची त्यांची साईन भरून हा जिल्ह्याला पण आपण फॉर्म सबमिट करून त्याच्यामध्ये हवे ते चेंजेस करून घेऊ शकतो. त्याच्यासाठी हा एस ओ थ्री फॉर्म आहे, लक्षात ठेवा. हा एस ओ टू जो फॉर्म आहे तो निश्चितच एस ओ टू हा फॉर्म नवीन नाव ॲड करण्यासाठीचा आहे आणि एस ओ थ्री हा फॉर्म आपल्या नावामध्ये जर स्कूल लेवलला बदल होत नसेल तर हा एस ओ थ्री फॉर्म भरून द्यायचा आहे आणि तिथून आपल्याला एस ओ थ्री फॉर्मच्या माध्यमातून आपल्या नावामध्ये बदल करून घ्यायचा आहे. या दोन गोष्टी आहेत की ज्या आपल्याला फॉर्म चेंज करून आपल्याला नाव चेंज करायचं असेल किंवा नाव ॲड करायचं असेल तर हे दोन महत्त्वाचे घटक आहेत. हे दोन महत्त्वाचे घटक समजून घ्या. या पद्धतीने आपले फॉर्म प्रत्येक विद्यार्थ्याचा जर बदल करायचा आहे त्यांचे प्रत्येकाचे फॉर्म आणि त्याच्यासोबत आयडेंटिटी प्रूफ जोडून द्या. निश्चितच तुमच्या नावामध्ये जिल्हा स्तरावरून किंवा तालुका स्तरावरून तुम्हाला चेंज करून मिळेल. आणि नवीन नाव ॲड करायचं असेल तरी सध्या एस ओ टू फॉर्म भरून द्या आणि एस ओ टू फॉर्म भरून त्याच्यामध्ये माहिती भरून जर तुम्ही सबमिट केला तर तो तुमच्या शाळेमध्ये नवीन नाव ॲड करून सध्या मिळणार आहे. परंतु हे माहिती भरून देत असताना एवढीच काळजी आहे की करेक्ट द्या, परत चुका होऊ नये याची काळजी घ्या आणि अशा पद्धतीनं तुम्ही आपल्या शाळेमध्ये नवीन नाव ॲड करू शकता किंवा दुरुस्त करू शकता. त्यासोबतच APAARID कसा काढायचा याचे सध्या व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती दिलेले आहेत किंवा APAARID तयार करत असताना ज्या नॉर्मल समस्या आहेत, जसं मोबाईल नंबरची समस्या येत असेल, एरर येत असेल तर तो कसा चेंज करायचा किंवा नाव चेंज करायचं असेल एखाद्या लेटरचं तर ते कसं चेंज करायचं या संदर्भात सध्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिलेले आहेत. ते सध्या व्हिडिओ आपण नक्की पहा, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. हे फॉर्म डाउनलोड करण्याची सध्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन सध्या तुम्ही फॉर्म डाउनलोड करू शकता.
निश्चित फॉर्म डाउनलोड करा. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त सर्वांपर्यंत, की जी माहिती उपयोगी आहे ती सर्वांपर्यंत शेअर करत चला आणि लाईक करा. परत एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद. Thank you.